संपूर्ण जगात भारतामध्ये लोकशाही प्रबळ आहे आणि याच वेळेला ईव्हीएमच्या मुद्द्यावरून काही लोक रान पेटवत आहेत, परंतु माझ्या मते याला कायदेशीर कुठे आधार नाही. कारण ईव्हीएमच्या बाबतीमध्ये निवडणूक आयोगाने देखील यापूर्वी काही विशेष टेस्ट घेतल्या होत्या आणि या विशेष टेस्ट सगळ्या राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींच्या समोर घेतलेल्या होत्या आणि त्यावरती त्यांचं शिक्कामोर्तब होतं. आणि आज तुम्ही महाराष्ट्रात पराभूत झाल्यामुळे अशा रीतीने याचं भांडवल करणं, सामान्य जनतेची दिशाभूल करणं माझ्या मते हे लोकशाहीमध्ये योग्य नाही. अर्थात त्यांना सर्वोच्च न्यायालयात याकरता जाऊ जाता येऊ शकतं. सर्वोच्च न्यायालयात त्यांना प्रथमतः प्राथमिक पुरावा असा द्यावा लागेल की ईव्हीएमच्या माध्यमातून कशा रीतीने गडबड झाली हे जर त्यांना दाखवायचं असेल तर त्याकरता प्रमाणभूत आधार द्यावा लागेल. उगीच आमचा अंदाज आहे, आमचा संशय, या संशयाच्या आधारावरती सर्वोच्च न्यायालयामध्ये कुठली गोष्ट टिकाव धरू शकत नाही.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.